राष्ट्रीय महामार्गावर दारूबंदीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय. राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावरील दारूबंदीबाबत सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार सर्व राज्य व राष्ट्रीय महामार्गापासून पाचशे मीटरच्या अंतरात दारू विक्रीवर बंदी घालण्यात आली. हा निर्णय मद्यधुंद अवस्थेत वाहन चालविल्यामुळे होणाऱ्या अपघातांची संख्या कमी करण्याच्या उद्देशाने घेण्यात आला. न्यायालयीन निर्णय व अंमलबजावणी. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पाचशे मीटरच्या परिसरात असलेल्या दारू विक्रीच्या दुकानांना परवाने देणे थांबण्यात आले. तसेच या परिसरात दारू विक्रीची जाहिरात करण्यावरही बंदी घालण्यात आली. मात्र ज्यांना आधीच परवाने मिळाले होते त्यांना त्यांच्या परवान्यांच्या मुदतीपर्यंत व्यवसाय सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली. राज्य सरकारची भूमिका नेमकी काय? या निर्णयामुळे राज्य सरकारला महसुलात मोठी कपात जाणवली. त्यामुळे काही राज्य सरकारनी महामार्गाच्या क वर्गवारीत बदल करून त्यांना महापालिका हद्दीत आणण्याचा प्रयत्न केला. उदाहरणार्थ, पुणे महापालिका हद्दीतून जाणाऱ्या महामार्गांची माहिती राज्य सरकारला पाठवली, ज्यामुळे मार्गांची देखभाल व मालकी महापालिकेकडे येऊ शकते. आता दारूबंदीचा परिणाम व प्रश्न. दारूबंदीच्या निर्णयामुळे अपघातांची संख्या कमी होण्याची अपेक्षा होती, परंतु काही प्रश्न उपस्थित झाले. उदाहरणार्थ, वाहन चालक दारू पिण्यासाठी महामार्गापासून पाचशे मीटर जाऊन परत येऊ शकतात, ज्यामुळे अपघातांची शक्यता कायम राहते. शिवाय दारूबंदीमुळे व्यवसायावर, विक्रीवर आणि रोजगारावर पण परिणाम होऊ शकतो. या सगळ्यातून निष्कर्ष असा आहे की राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावरील दारूबंदीचा निर्णय रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. मात्र त्याची अंमलबजावणी करताना स्थानिक प्रशासन, व्यावसायिक आणि नागरिक यांच्यात समन्वय साधणे आवश्यक आहे. तसेच या निर्णयामुळे उद्भवणाऱ्या आर्थिक व सामाजिक परिणामांचा विचार करून योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभागाध्यक्ष जयेश केवणे. राष्ट्रीय महामार्ग शहात्तर अंतर्गत अनेक ढाबे आणि रेस्टॉरंट आहेत, त्यांना कोणतीही शासकीय परवानगी नाही, परंतु त्यामध्ये सर्रासपणे दारू विक्री केली जाते. प्रमुख मुद्दा हाच आहे की पाचशे मीटरपर्यंत शासकीय जी आर आहे की दारू विक्रीला बंदी आहे हायवेलगत, तरीही एक्साईज डिपार्टमेंट आणि पोलीस विभाग यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. या संबंधित व्यवस्थेचे साटेलोटे आहे का या हॉटेल आणि रेस्टॉरंट मालकांसोबत, हा प्रमुख मुद्दा उपस्थित होतो. यांवर शासनातर्फे कडक कारवाई केली जावी व यामध्ये दोषी आढळणाऱ्यास सर्व शासकीय यंत्रणांची सुद्धा चौकशी लावावी ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे आता तरी मागणी केली जाते. कोणतीही कारवाई जर झाली नाही येत्या पंधरा दिवसामध्ये तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेद्वारे आंदोलन केलं जाईल, स्ट्रिंग ऑपरेशन केलं जाईल आणि या धाब्यांवर धडक कारवाई देऊन यांची तोडफोड केली जाईल, हा सध्या तरी संदेश दिला जातोय. धन्यवाद.